संदर्भात आपल्या देशाची भूमिका ही अतिशय कणखर राहिलेली आहे. हे काय मनमोहन सिंगजींचं सरकार नाही, हे काय गांधी परिवाराचं केंद्र सरकार नाही, हे आदरणीय मोदीजींचं केंद्र सरकार आहे. आणि 2014 ते आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा आपल्या देशाकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहायला प्रयत्न केलेला आहे तेव्हा तेव्हा त्याला चोख प्रतिउत्तर दिलेलं आहे. आता आपण ज्यापासून तो हल्ला झाला त्यापासून पाकिस्तानच्या कशी काय अवस्था करायला सुरू केलेली आहे हे आपण सगळेजण ऐकतोय आणि तो तो फक्त ट्रेलर आहे. येणाऱ्या टप्प्यामध्ये आमच्या मोदीजींचं सरकार, आमच्या अमितभाईंच्या नेतृत्व असलेलं गृह खातं हे सगळेजण एकत्र मिळून पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा कुठला त्यांचा अब्बा पण परत आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. भारत म्हटलं तर त्यांचे हात कापतील असं एकदाच सबक आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने त्यांना शिकवेल असं आम्हाला प्रत्येक भारतीयांना आमच्या मोदीजींवर विश्वास आहे.
त्या पुलवामामध्ये जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा सर्जिकल स्ट्राईक झाला होता, ह्यावेळेला पण सर्जिकल स्ट्राईक होईल का?
बघा, आहे सिंधुदुर्ग आणि कुडाळमध्ये बसून एवढे मोठी दूरदृष्टी मी ठेवू शकत नाही. शेवटी मी जसं तुम्हाला सांगितलं की आपण मोदीजींवर विश्वास ठेवला पाहिजे. हे मनमोहन सिंगजींचं आणि लेच्यापेच्या काँग्रेसवाल्यांचं सरकार नाही, हे कणखर देशभक्ताचं, राष्ट्रभक्ताचं सरकार आहे. आणि म्हणून पाकिस्तान परत आपल्या भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत पण करणार नाही. एवढा चांगला एक उत्तर आणि संदेश येणाऱ्या काळामध्ये दिला जाईल. तो कसा देणार, कुठून देणार हे मला असं वाटतं देशाच्या नेतृत्वावर आपण सोडून द्यावं.
झालेला जो हल्ला आहे त्याला जबाबदार केंद्र सरकार आहे आणि त्यामुळे अमित शहानी राजीनामा द्यावा अशी मागणी संजय राऊत करतात.
असं आहे की शेमड्या लोकांना तुम्ही देशाचे प्रश्न विचारता, आमच्या भांडूपच्या देवानंदला तुम्ही देश पातळीचे, आंतरराष्ट्रीय पातळीचे प्रश्न विचाराल तर अशीच उत्तरं मिळणार. त्याचा मालक जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता तेव्हा करोना काळात महाराष्ट्रामध्ये करोना मृत्यू ह्याच्यामध्ये एक नंबरवर होता, तेव्हा मालकांनी राजीनामा, उद्धव ठाकरे राजीनामा दिला होता का? मग आता कुठल्या तोंडाने हा आमच्या अमित भाईंचा राजीनामा मागतोय? अगोदरच्या काँग्रेसच्या काळात असलेले गृहमंत्री आणि अमित भाईच्या कारकिर्दीमध्ये, अमित शाह साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या कारवाया ह्याच्यात तुलना केल्यानंतर प्रत्येक देशाच्या नागरिकाचा आमच्या अमितभाई शहांच्या आणि नरेंद्र मोदीजींवर पूर्ण विश्वास आहे की आमची अस्मिता, आमचा स्वाभिमान ह्या आमचे हे दोन्ही प्रमुख नेते निश्चित पद्धतीने अबाधित ठेवतील एवढा ठाम विश्वास आहे.
चिपी विमानतळाला पूर्ववत व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात, तुमचं अभिनंदन. परंतु बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव देण्यासंदर्भात निर्णय झालेला, तर त्या संदर्भात केव्हापर्यंत अंतिम?
<clears throat> योग्य जागी योग्य प्रश्न विचारलेला आहे. म्हणून 3 कॅबिनेट अगोदर मीच हा प्रश्न जेव्हा छत्रपती संभाजीनगर आणि हे सगळे विषय जेव्हा कॅबिनेटमध्ये चर्चेमध्ये आलेले होते तेव्हाच मी हा विषय आदरणीय मुख्यमंत्र्यांना हा ह्याच्यावर लक्ष वेधलेलं. त्यांनी तसं मला असं उत्तर आलेलं होतं की हा विषय केंद्राकडे गेलेला आहे, अंतिम टप्प्यात आहे, म्हणून मुख्यमंत्री कार्यालय स्वतः आपल्या चिपीचं नाव बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव देण्यात यावं यासाठी ते स्वतः पाठपुरावा करतायत. लवकरच त्या नामकरण सोहळ्यासाठी आमच्या सगळ्याच पत्रकार मित्रांना आमंत्रण करू.
साहेब, मच्छीमार बांधवांचा जो प्रश्न आहे,
सर, तुम्ही नाईट लँडिंगसाठी प्रयत्न करत होता.
हां.
मच्छीमार बांधवांचा.
अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न तो मांडला आणि त्यांचं तुमचं काल मुंबईमध्ये पण अभिनंदन झालं, आज पण कौतुक होतं, आता थोड्या वेळात सरकार आहे. कसं बघता हा विषय सुटल्यानंतर?
शेवटी एक लक्षात घ्या, आमच्या सिंधुदुर्ग, आमच्या कोकण, आमच्या महाराष्ट्रातला मच्छीमार, किनारपट्टीतलाच नाही पण गोड्या पाण्यातला पण मच्छीमार, महाराष्ट्रातला जो 4,83,000 जो आमचा मच्छीमार समाज आहे त्यांचं दरडोई उत्पन्न वाढावं हे आमचं पहिल्या दिवसापासून आमचं महायुतीचं आणि आमच्या देवाभाऊच्या सरकारची पहिल्या दिवसापासून आम्ही त्या दिशेने काम करतो आहे. मत्स्य शेतीला कृषीचा दर्जा देण्यात यावा ह्यामध्ये आज आपला महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे. अन्य राज्यांनी कुठे कुठे सवलती दिलेल्या आहेत पण पूर्ण शेतीचा दर्जा हा फक्त आमच्या महाराष्ट्रामध्ये दिला गेलेला आहे. उदाहरण सिंधुदुर्गाच्या दृष्टिकोनातून अगर तुम्ही विचार कराल, आपल्याकडे फयांसारखे वादळ जेव्हा यायचे तेव्हा त्यांना नुकसान भरपाई कशी द्यायची हा फार मोठा प्रश्न आपल्यासमोर असायचा. मग राणेसाहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा ते स्पेशल केस करायचे आणि मग शेतकऱ्यांच्या धर्तीवर आपण नुकसान भरपाई द्या, आणि ती पण कधी कधी तुटपुंज देण्यातला आपल्याकडे पर्याय नसायचा. आता काय झालं की प्रत्येक जो जो लाभ आपल्या शेतकऱ्यांना भेटतोय, जो ज्या सवलती मग विमामध्ये असो, करामध्ये असो, या सगळ्याच्या सगळ्या सवलती आता मच्छीमारांना पण उपलब्ध होणार आहे. जिल्हा बँकमध्ये असलेल्या सगळ्या योजना ह्याचा लाभ मच्छीमार 100% घेऊ शकतील. आणि म्हणून आमच्या सिंधुदुर्ग, आमच्या कोकण, आमच्या महाराष्ट्र हे येणाऱ्या काळामध्ये मासेमारीमध्ये देशात पहिल्या 3 क्रमांकावर निश्चित पद्धतीने असेल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
नाईट लँडिंग सुविधेसंदर्भात आपण मोठ्या प्रमाणात प्रयत्नशील आहात, ही केव्हापर्यंत हे सगळं?
नाईट लँडिंग फॅसिलिटी आमच्या सिंधुदुर्ग चिपी विमानतळावर सुरू व्हावी यासाठी माझ्यापेक्षाही सन्मान्य राणे साहेबांनी गेल्या एका महिन्यामध्ये 3 बैठका संबंधित मंत्र्यांबरोबर घेतलेल्या आहेत. आणि म्हणून आनंदाची बातमी अशी आहे की त्या दिशेने वाटचाल सुरू आहे. मी एवढंच केलं, नाईट लँडिंगसाठी लागणारी जी वीजची सुविधा आहे ही पालकमंत्री म्हणून DPDCतून मी पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून जेव्हा नाईट लँडिंगची परवानगी मिळेल तेव्हा विजेचा प्रश्न समोर येऊ नये. आणि म्हणून त्या सगळ्या तयारीमध्ये आम्ही आहोत. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं विमानतळ हे इथे जास्तीत जास्त विमाने यावी, दर्जेदार पर्यटक आमच्या इकडे यावे, त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल सुरू आहे.